Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गेल्या अकरा दिवसापासून सुरू असलेला महायुतीतील हाय व्होल्टेज ड्रामा अखेर संपला आहे. देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाचा नेता म्हणून निवड करण्यात आली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. उद्या पाच डिसेंबर रोजी फडणवीस यांचा आझाद मैदानावर ग्रँड शपथविधी सोहळा होणार आहे. मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीनंतर राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे राज्याचा कारभार सांभाळणार आहेत. भंडारा शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पिंडकेपार पुनर्वसन येथे घरी कुणी नसताना दिवसाढवळ्या अज्ञात चोरांनी घरफोडी करून पावणे आठ तोळे किमतीचे दोन लाख बत्तीस हजार पन्नास रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी करून चोरटे पसार झाल्याची घटना सोमवारी दिनांक दोन डिसेंबर रोजी घडली. सदर घटनेमुळे गाव परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊन पोलीस प्रशासनापुढे घटनेचा छडा लावणे हे एक आव्हान उभे ठाकले आहे. प्राप्त माहितीनुसार पिंडकेपार पुनर्वसन येथील दिलीप नत्तू सेलोकर हे घटनेच्या दिवशी सकाळी शेतावर गेले होते. तर घराला कुलूप लावून त्यांची पत्नी नागपूरला व मुलगी दवाखान्यात गेली होती. त्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घर बंद असल्याचे पाहून घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला व बेडरूममधील कपाटाचे लॉकर तोडून लॉकरमधील पावणे आठ तोळे असलेले सोन्याचे दागिने चोरून चोरटे पसार झालेत. या घटनेची भंडारा शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदविण्यात आल्यानंतर भंडारा पोलिसांनी गाव परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता चोरटे हे चार चाकी वाहनाने आल्याचा अंदाज वर्तविला आहे. चोरीच्या घटनेसंदर्भाने भंडारा पोलिसांकडून तपास सुरू आहे. माजी उपमुख्यमंत्री सुखबीर सिंग बादल यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. अमृतसरमधील सुवर्ण मंदिराबाहेर गोळीबार झाल्याची माहिती मिळत आहे. सुवर्ण मंदिराबाहेर हाणामारी झाली, त्याचवेळी सुखबीर सिंग बादल यांना गोळी मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. सुवर्ण मंदिराबाहेर झालेल्या गोळीबारातून अकाली दलाचे नेते सुखबीर सिंग बादल यांचा जीव थोडक्यात बचावला आहे. पहाटे सुखबीर सिंग बादल यांना गोळ्या घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. हल्लेखोरांच्या गोळीबारानं सुवर्ण मंदिराबाहेर खळबळ उडाली, मात्र तेथे उपस्थित लोकांनी हल्लेखोराला पकडलं.
महाराष्ट्रातील नव्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी उद्या पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी मुंबईतील आझाद मैदानावर सुरू आहे. एकीकडे शपथविधीची तयारी सुरू असताना दुसरीकडे सत्ता स्थापनेचा तिढा अद्याप सुटलेला नाही. एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्रीपदावर दावा केला तर भाजपकडून गृहमंत्रीपदाचा दावा सोडणार नाही असं स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. त्यातच काल संध्याकाळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एक महत्त्वाची बैठक वर्षा निवासस्थानी पार पडली. या बैठकीत गृहमंत्रीपदावर चर्चा करण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे शिंदेंना गृह खात्याऐवजी नगर विकास आणि एक महत्त्वाचे खाते दिले जाणार आहे. नवनिर्वाचित गटनेते देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा. या निवडणुकीत महाराष्ट्रातील चौदा कोटी जनता जनार्दनाचा निर्णय हा संपूर्ण भारतासाठी संदेश आहे. ही नियमित विधानसभा निवडणूक नव्हती. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील ही निवडणूक, त्याआधी हरियाणाची निवडणूक, यातून जनतेचा संदेश स्पष्ट आहे. हे अभूतपूर्व यश हा विकसित भारतासाठी संदेश आहे, असं निर्मला सीतारमन यांनी म्हटलं आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन या महाराष्ट्र भाजप विधिमंडळ पक्षाच्या गटनेता निवडीसाठी निरीक्षक म्हणून मुंबईत आल्या आहेत. विधानसभेच्या सेंट्रल हॉलमध्ये त्यांनी भाषण केलं, त्यावेळी ते बोलत होत्या. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या फेंगल चक्रीवादळाचे परिणाम महाराष्ट्रात दिसण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस कोसळत आहे. तसेच राज्यात वाढलेला गारठा कमी झाला आहे. सध्या मुंबई शहरासह उपनगरात सध्या रिमझिम पाऊस कोसळत आहे. तसेच ठाणे, कल्याण, डोंबिवली, विरार, पालघर या ठिकाणीही पावसाला सुरुवात झाली आहे. तसेच अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने राज्यात आज सर्वत्र पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आगामी संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरात चोरी छुप्या पद्धतीने नायलॉन मांजाची विक्री होत असून नायलॉन मांजामुळे निसर्गाची हानी होते. पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजेचा वापर केल्यामुळे पशुपक्ष्यांचेच नव्हे तर माणसांचेही गळे चिरल्याच्या अनेक घटना समोर येतात. त्यामुळे नायलॉन मांजेची विक्री व वापर करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्वपक्षीय पदाधिकारी तथा येवला व्यापारी महासंघ यांच्या वतीने येवला शहर पोलिसांकडे करण्यात आली आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री येथील एका तरुणाची काही भामट्यांनी तब्बल लाखो रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. टेलिग्रामच्या माध्यमातून ही फसवणूक करण्यात आली आहे. टेलिग्रामवर काही तासात पैसे दुप्पट करून देतो अशी जाहिरात आली होती. या तरुणाने ज्याने जाहिरात दिली होती त्याला ऑनलाईन पैसे पाठवले. वेळोवेळी वेगवेगळी कारणं सांगून तरुणाकडून फसवणाऱ्याने एकूण पाच लाख बासष्ट हजार चारशे रुपये घेत त्याची फसवणूक केली. त्यानंतर तरुणाने सायबर पोलिसांना याबाबत तक्रार केली. सायबर पोलिसांनी वेळीच ट्रान्सफर झालेली सर्व रक्कम परत मूळ मालकाला मिळवून दिली. कोणत्याही आमिषाला बळी पडू नये, अन्यथा आपली फसवणूक होऊ शकते व अशा काही प्रकार झाल्यास त्वरित सायबर पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन सायबर पोलिसांनी केले आहे. कल्याण पश्चिममध्ये स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत सुशोभीकरण केलेल्या भगव्या तलावाची अवस्था सध्या बिकट झाली आहे. तलाव परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहे. झाडांना पाणी न मिळाल्याने झाडे सुकत चालली आहे. नियमित मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीमुळे रुमाल लावून फिरावे लागत आहे. दररोज हजारो लोक तलावाजवळ येऊन स्वच्छ वातावरणाचा आनंद घेत असतात, पण सद्यस्थितीत त्यांना अस्वच्छ आणि बेवारस अवस्था सहन करावी लागत आहे. चोपडा तालुक्यात यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला असल्याने सातपुडा पर्वत रांगामधून वाहणाऱ्या नाला यावर्षी अजूनही वाहत असल्याने ते पाणी अडवण्यासाठी कृषी विभाग व शेतकरी यांच्या श्रमदानातून पोत्यांमध्ये रेती माती भरून पाणी अडवण्यात येत आहे. वाहून जाणारे पाणी अडवलं तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना विहीर व कुपनलिकेच्या पाणी पातळीत वाढ होऊन त्यांचा शेतकऱ्यांना फायदा होईल. यासाठी कृषी विभागाच्या व शेतकऱ्यांच्या माध्यमातून चोपडा तालुक्यात पन्नास ते साठ वनराई बंधारे बांधण्यासाठी मोहीम राबवण्यात येत असल्याचे उपविभागीय कृषी अधिकारी सी डी साठे यांनी सांगितलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.